नमस्कार, मी पत्रकार पल्लवी चांदगुडे. आज वेगळा विषय मी घेऊन आलेले आहे. तुम्ही पाहताय की समाजामध्ये अनेक प्रकारचे प्रवृत्तीची माणसं आहेत की अनेक मुलींना किंवा सुनेला नाहक त्रास देखील दिला जातो. आत्ताच काही दिवसापूर्वी तुम्ही पाहताय की फलटणमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि एक डॉक्टरचा तिथे बळी गेलेला आहे. त्या डॉक्टर महिलेने आत्महत्या केलेली आहे. अशाच अनेक घटना आपल्या समाजामध्ये घडत आहेत. आणि सर, तुम्हीच आता पाहताय की रात्री मला रात्री 11 ते 11:30च्या आसपास एका महिलेचा मॅसेज, व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग आलेले आहेत. त्यामध्ये ती मला मदतीची हाक मारत आहे आणि त्यामध्ये तिला होणारा जो नाहक त्रास आहे तो पूर्ण व्हिडिओमध्ये, त्या रेकॉर्डिंगमध्ये दिसत आहे. तो रेकॉर्डिंग आणि ते व्हिडिओ मी चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेलच, लावणारच आहे. पण
सोडा तुम्ही, सोडा.
माझ्या मागे लागली काय?
सोडा तुम्ही, जाऊ द्या. शांत व्हा, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. करू आपण काहीतरी बंदोबस्त करूया. शांत तुम्ही, शांत व्हा.
बघ, मी सोडणार नाही तिला.
सोडा, शांत व्हा आता. शांत व्हा, शांत व्हा. करू आपण काहीतरी.
देव असेल तर मारुती स्तोत्र बोला ना मग.
शांत व्हा.
मारुती स्तोत्र बोल, शनी स्तोत्र बोल, शनी महाराज आहे तर बोल.
शांत व्हा. ती तिचं काम करते, तुम्ही शांत व्हा. करूया.
शनी स्तोत्र बोल.
माझ्या नादी लागायचं नाही तिने, तिला सांगून ठेव.
आणि लागले तर काय करशील?
तू गप्प बस म्हटलंय, तू गप्प बस म्हटलंय तुला.
शनी स्तोत्र बोल.
आतमध्ये जा तू, आतमध्ये जा,
ढोंग नसेल तर शनी स्तोत्र बोल. मला काय मारून टाकायच्या धमक्या देतात ते असं करून?
आतमध्ये जा नाही तर बाहेर जा.
माझा संसार मोडला, माझा नवरा
आतमध्ये जा नाही तर बाहेर जा.
ती बघ ती.
घेतला.
सोडा, सोडा, जाऊ द्या. सोडा,
माझ्या नादी लागायचं नाही.
का माझ्या नादी लागले ते? माझा नवरा घेतला ते, माझा मंगळसूत्र घेतलं ते.
सोड मला, सोड मला.
सोडा, सोडा तुम्ही, सोडा, सोडा, सोडा तुम्ही, सोडा तुम्ही.
असा देव असतो का अंगावर यायला, गळा दाबायला?
अरे तू आतमध्ये जा म्हटलंय ना तुला.
खोटं का बोलता ते?
तू आतमध्ये जा, आतमध्ये जा, शांत बस.
हे देव पण आहे का? खोट आहे हे गणेश.
मी मारीन तुला मग मी. आतमध्ये जा, आतमध्ये जा.
मी पुष्पा गणेश ठाकर, राहते तळेगाव दाभाडे. माझ्या नवऱ्याने मला खूप मारझोड केली, माझ्या सासूने पण. 3 वर्ष खूप त्यांचा त्रास सहन करते, खूप जास्त. ती बाई माझी सासू वारे यायचं खोटं नाटक करून माझ्या नवऱ्याला भडकवत राहते आणि माझा नवरा तेच ऐकतो, आईचंच ऐकतो आणि माझ्यावर संशय पण संशय.